नागपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भोंगळ कारोबारावर कुठे न कुठे विधानसभेत प्रश्न कृष्णा खोपडे, जे आमदार आहेत पूर्व नागपूर, त्यांनी उचललेला होता. पण आज जर बघितलं गेलं तर राज्य शासनाने चौकशीचे आदेश दिले आहे, SIT लावलेले आहे आणि आज त्यांचे कार्यालय तिथे सील करण्यात आलेले आहे. आमच्यासोबत आहे पूर्व नागपूरचे आमदार कृष्णाभाऊ खोपडे, त्यांच्याशी संवाद साधूया. कृष्णाभाऊ, नेमकं काय म्हणाल की किती मोठा हा घोटाळा आहे, काय भोंगळ कारभार होते APMC market?
नाही, बकर मंडीच्या शेअर जे शासनाला जे महसूल मिळते तो 40 करोड रुपयाचा घोटाळा आहे. सिर्फ एका एका प्रकरणामध्ये 40 करोड रुपयाचा घोटाळा आहे. खंडागडे समितीने कडे अनेक 10-12 मुद्दे होते, परंतु कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव असतील, संचालक मंडळ असतील, त्या समितीला एकही डॉक्युमेंट पुरवलं नाही. वारंवार खंडागडे समितीने त्यांना नोटीस दिलं, कसल्याही प्रकारचा सहयोग त्यांना केला नाही. आणि म्हणून खंडागडे समितीने जो शासनाला अहवाल सादर केला त्याच्यात त्यांनी नमूद केला आहे का मला मार्केटच्या बाजार समितीच्या कोणी त्या ठिकाणी सहकार्य केलं नाही. आणि म्हणून ऑफ the रेकॉर्डवर जे त्यांना दिसलं त्या रेकॉर्डवर त्यांनी 20 वर्षामध्ये 95,000 रुपये शेअर्स बकरमंडीचा दाखवला, जेव्हा की हजारो बकऱ्याची उलाढाल रोज त्या ठिकाणी होते. आणि लगभग हा घोटाळा याने सरकारच्या महसूलवर बी डाका टाकण्याचं काम तिच्या संचालक मंडळाने, त्यावेळेचे जे राजेश भुसारी होते, आज सेवानिवृत्त आहे ते, त्यांनी आणि अधिकाऱ्याने मिळून 40 करोड रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी केला आहे. नंबर 1. नंबर 2, AD Patil हे लेखापरीक्षक ऑडिटर आहे, त्यांच्या अध्यक्षतेखाली 5 अधिकाऱ्याची समिती 2017मध्ये शासनाने घोषित केली होती आणि त्याच्यामध्ये बी अनेक प्रकारचे मुद्दे त्याच्यामध्ये होते. आणि त्यांनी 50 पानाचा अहवाल त्या ठिकाणी सादर केला आहे आणि त्या 50 पानाच्या अहवालामध्ये इतके गंभीर स्वरूपाचे आरोप लावले आहे का मनमानी प्रमाणे, मनमानी मर्जीने नियमाचे उल्लंघन, कायद्याले ते झोमत नव्हते आणि मनमानीप्रमाणे त्यांनी ते गाळा वाटप केले का, दुकानाचे वाटप केले का, कॅन्टीन त्यांनी आपल्या परिवाराला त्या ठिकाणी दिल्या, अशा प्रकारचे अनेक उदाहरण त्या ठिकाणी त्या अहवालामध्ये आले आहे. इथपर्यंत हे लोक थांबले नाही तर आपल्या पूर्ण परिवाराले त्यांनी गाळे वाटप केले आणि स्वतः सभापतींनी रजिस्ट्र्या करून दिल्या. आणि एखादा जनप्रतिनिधी कुठं निवडून जाते तर त्याला हा अधिकार बिलकुलच राहत नाही आणि म्हणून सगळ्या नियमाची त्यांनी धज्जियां उडवली. लेकिन कास्तकाराकडे त्यांचं सतत दुर्लक्ष होतं. कास्तकाराचा करोडो रुपयाचा माल त्या ठिकाणी ओला होता, त्यांची व्यवस्था नाही केली आणि अनेक प्रकारचे प्रकरण त्याच्यामध्ये नमूद केले आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारने याची नोंद घेतली आणि विधानसभेमध्ये मी असेल, प्रवीण दटके, आशिष देशमुख, आम्ही सगळ्यांनी मिळून हा प्रश्न लावून धरला आणि मंत्री महोदयांनी सांगितलं का मी तडकाफडकी या संदर्भात कारवाई करतो, कारण वारंवार आम्ही हा विषय रेस त्या ठिकाणी केला, कारण ऑलरेडी दोन समित्याचे अहवाल शासनाकडे आले आणि त्याच्यामध्ये आरोप सिद्ध झाले आहे आणि त्याच्यामुळे दुसरी चौकशी लावण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून त्यांनी सांगितलं का मी ताबडतोब या संदर्भात कारवाई करतो. आणि म्हणून काल त्यांनी विधानसभेमध्ये SITचं गठन केलं, सायंकाळी त्याचा GR निघाला आणि जिल्हाधिकारी त्याचे अध्यक्ष आहे आणि आज त्यांनी दुकानं त्यांचे ऑफिस त्या ठिकाणी सील केले आहे. तिथं सेक्रेटरी होते एदवडकर, त्यांची बदली ताबडतोब पुण्याला झाली, तेही पुण्याला निघून गेले. आणि या संदर्भात आता जिल्हाधिकारी महोदय जे अहवाल दोन समितीचे आहे त्या अहवालाचा अभ्यास करून ते ताबडतोब शासनाकडे अहवाल सादर करतील. माझी मंत्री महोदयांना विनंती आहे, महाराष्ट्र शासनांना बी विनंती आहे का तातडीने या कृषी उत्पन्न बाजार समितीवर आपण प्रशासक बसवावा. कारवाईचा अहवाल तुमच्याकडे येईल, परंतु तोपर्यंत ताबडतोब त्या ठिकाणी आपण प्रशासक बसवावा आणि जो कोणी याच्यामध्ये दोषी असेल, कृषी उत्पन्न बाजार समितीने जो शासनाचा महसूल बुडवलेला आहे त्याच्यावर कडक से कडक कारवाई व्हावी, त्याच्यावर FIR दाखल व्हावा आणि म्हणून शासनाने ही कडक भूमिका त्या ठिकाणी घेतली आहे. मी शासनाचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीचा दर्जा बी वाढावा, कारण हे त्या काळामध्ये जेव्हा बाबासाहेब केदार असतील, आपले द्वारकाप्रसाद काकानी असतील, यांनी त्या काळामध्ये एशियाई खंडातली सगळ्यात मोठी कृषी मंडी त्या ठिकाणी निर्माण केली. आणि या दोन्ही नेतृत्वाचा एकच उद्देश होता का कास्तकाराला लाभ मिळावा, कास्तकाराला जास्तीत जास्त बेनिफिट मिळावा, कास्तकाराचा माल आला तर तो सुरक्षित राहावा, या दृष्टिकोनातून त्यांनी हे काम त्या ठिकाणी चांगलं काम केलं. परंतु कालांतराने त्यांच्या सगळ्या महत्त्व त्यांच्या योजनावर पाणी फेरण्याचं काम त्यांच्या जे निवडून आलेले त्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी केलं आहे. आज कास्तकाराच्या करोडो रुपयाचा माल आज त्या ठिकाणी आला का पाणी आलं का खराब होते, त्याला अखेर कोण जबाबदार? आणि म्हणून याच्याकडे सतत या संचालक मंडळाने दुर्लक्ष केलं आणि त्या ठिकाणी त्यांनी एकच धंदा चालवला की माल कमाव राज करो, हेच त्या ठिकाणी त्यांनी धंदा चालवला.
पण उशीर का बरं झाला? जर पूर्वच लक्ष जर दिलं असतं या गोष्टीकडे तर खूप काही घोटाळा तुम्ही वाचवू शकले असते. उशीर का बरं झाला या गोष्टी?
नाही, याच्यात उशीर नाही झाला. याच्यामध्ये कसं आहे, एखादी समिती अगर शासनाची गठीत करावी तर ते शासनाची समिती, मग समिती आता खंडागडे समिती ते त्याच्यावर चौकशी करायची असेल तर तो हा राजेश भुसारी हा सिनियर होता. मग पहिले ज्युनियरचे ऑर्डर निघाले होते, ज्युनियर सिनियरची चौकशी करू शकत नाही. मग एक दोन वेळा ते ऑर्डर बदलले, मग खंडागळे त्याच्यामध्ये आले का तो त्या लेवलचा होता आणि म्हणून मी खंडागळे समितीने त्याची चौकशी ची सुरुवात केली. आता असं आहे की अधिकाऱ्याची चौकशी म्हटलं का जोपर्यंत त्यांच्या कंटिन्यू फॉलोअप घेत नाही, आणि मी या दोघाही समितीच्या कंटिन्यू फॉलोअप घेत राहिलो आणि म्हणूनच हे सगळं प्रकरण लवकरात लवकर उजेडात आलं आणि म्हणूनच ही कारवाई या ठिकाणी होत आहे.
कोट्यवधीचा भ्रष्टाचार, पैशांचा उलाढाल करण्यात आलेला आहे. काय त्यांच्याकडून वसुली बी करण्यात आली आहे?
बिलकुल 100% 100% यांनी जो जो याच्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे, शासनाच्या महसूल यांनी बुडवला आहे, त्या सगळ्या रकमेची वसुली महाराष्ट्र सरकार निश्चित स्वरूपात करेल. जे जे कोणी याच्यामध्ये सापडेल त्याच्यावर FIR बी दाखल होईल आणि त्याच्यावर सक्तीने कारवाई होईल. आणि राजेश भुसारी आणि त्यांची जे टीम होती, त्यांची टीम होती आणि ज्युनियरला प्रमोशन देऊन द्यायचं, सिनियर असेल तर त्याला साईड ट्रॅक करायचं, जो बिचारा चांगला काम करते त्याला साईड ट्रॅक करायचं, हे अनेक भानगडी त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला. आणि याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणी कल्पित असेल तर तो राजेश भुसारी आहे आणि म्हणून सगळ्याकडून ही वसुली होईल. आणि राजेश भुसारीची बी इन्क्वायरी आता शासन लावत आहे, त्याची संपत्तीची बी चौकशी करा ही मागणी आम्ही केली आणि बहुतेक ती संपत्तीची चौकशी बी लागेल, त्याची पेन्शन बंद करा अशा प्रकारची बी मागणी आमची होती. आणि मंत्री महोदयांना सभागृहामध्ये सांगितलं आहे, वेळ आली तर आम्ही त्याची पेन्शन बी बंद करून चौकशी बी लावू.
बघू शकता की आमदार कृष्णा खोपडे होते आमच्यासोबत, ज्यांनी मागणी जी केली होती विधानसभेत, आज कुठे ना कुठे जिल्हाधिकारीच्या मार्फत चौकशी सुरू झालेली आहे, SITची गठीत करण्यात आलेली आहे. आणि त्यांनी एक मागणी आणखी केली की जे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्यावर प्रशासकीयची नियुक्ती करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना, कास्तकारांना, गोरगरीब कास्तकारांना, तिथे येणाऱ्या कास्तकारांना त्याचा न्याय लाभ मिळावा. नागपूरहून मुकेश राव, VKB न्यूजसाठी.